नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं कांदा भजी रेसिपीमध्ये. आज आपण कांद्याची कुरकुरीत भजी बनवणार आहोत. बाहेर भरपूर असा पाऊस चालू आहे, बाहेर निघतासुद्धा येत नाही एवढा पाऊस आहे. त्यामुळे घरच्या साहित्यामध्ये पावसामध्ये खाण्यासाठी आपण गरमागरम असे कुरकुरीत कांदा भजी बनवू. त्यासाठी इथे मी तीन ते चार कांदे अशा प्रकारे उभे कट करून घेतलेले आहेत. बारीक असे आपल्याला कट करायचे आहे, ज्या जास्त आपल्याला जाडसर कट करायचे नाही. तर आता हे कांदे मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहे अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ टाकू, पाव चमचा आपल्याला ओवा टाकायचा आहे. हा ओवा मी हातावर चोळून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. हाताच्या मदतीने कांद्याला चोळून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला कांदासुद्धा सुट्टा होईल. तिखट मीठ कांद्याला लावल्यामुळे आपला कांदा सुट्टा होतो. दोन मिनटं त्यावर झाकण ठेवून कांदा आपण ओला होऊ देऊ. तर इथे मिठामुळे कांदा ओलसर झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक चमचा तांदळाचं पीठ आणि दोन चमचे बेसन पीठ टाकायचं आहे. मीठ कांद्याला लावल्यामुळे इथे कांदा आपला छान असा ओलसर झालेला आहे, त्यामुळे इथे आपल्याला पाणी घालायची गरज नाही. पाणी न घालता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाण्याचा एकही थेंब वा-, वापरायचा नाही, पाणी इथे आपल्याला अजिबात वापरायचं नाही. तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. जसजसं मिठाचं कांद्याला पाणी सुटेल तसतसं आपलं हे मिश्रण पातळसुद्धा होऊ शकतं. तर इथे यामध्ये मी अजून थोडंसं पीठ टाकणार आहे. तर बेसन पीठ टाकलेलं आहे एक चमचा आणि मिक्स करून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं आपलं पीठ तयार झालेलं आहे आणि कांदासुद्धा सुटसुटीत दिसत आहे. जास्त पीठ आपल्याला यामध्ये टाकायचं नाही, अशाच प्रकारे ठेवायचं आहे. तर आता आपलं हे पीठ भजी तयार करण्यासाठी तयार झालेलं आहे. आता यामध्ये टाकू कट करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर. आणि भजी तळण्यासाठी मी कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामधलंच थोडंसं मी गरम तेल यामध्ये टाकलेलं आहे. एक चमचा एवढं तेल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि एक चिमूट खाण्याचा सोडा टाकायचा आहे आणि नंतर मिक्स करून घेऊ.
आता आपण भजी तयार करून घेणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते की हे भजी तेलात सोडताना तुम्ही जर काटे चम्मचने तेलामध्ये ही भजी सोडली तर छान अशी आपली कांद्याची खेकडा भजी तयार होतात. हाताने न सोडता अशा प्रकारे चम्मच काटे चम्मच घेऊन तुम्ही तेलामध्ये ही भजी सोडू शकता. खूप छान अशी आपली खेकडा भजी कांद्याची तयार होतात आणि कांदासुद्धा साईडने थोडासा मोकळा सुट्टा राहतो. त्यामुळे आपली बाहेरून मार्केटमधून तुम्ही जशी कांदा भजी आणता अगदी त्याच प्रकारे आपली भजी तयार होतात. तर इथे मी काही भजी तेलामध्ये तळण्यासाठी सोडली होती. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली भजी तयार झालेली आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भजी लहान मोठी बनवू शकता आणि रंग बदलेपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. मध्यम आचेवर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत, जेणेकरून आपले भजी कुरकुरीत अशी तयार होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता पहिली बॅच माझी तळून झालेली आहे. छान अशी आपली खेकडा भजी कांद्याची तयार झालेली आहेत. आता दुसरी बॅच टाकताना आपल्याला काय करायचे, सुरुवातीला गॅस थोडासा मोठा करायचा आहे. एक मिनिटभर आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे. त्यानंतर मध्यम आचेवर आपल्याला ही भजी छान अशी तळून घ्यायची आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता काटे चम्मच घेतल्यामुळे आपले भजी छान अशी तयार होतात. हाताने सोडण्यापेक्षा अशा प्रकारे तुम्ही चम्मच वापरून भजे सोडू शकता. थोडासा रंग बदलला की भजी आपल्याला उलटून घ्यायची आहेत आणि छान अशी रंग बदलेपर्यंत तळून घ्यायची आहेत. कुरकुरीत अशी भजी तयार होतात. काटे चम्मचनी भजी तेलामध्ये सोडल्यामुळे आपला जो कांदा आहे तो तेलामध्ये सोडताना सुट्टा दिसत आहे. अशा प्रकारे कांदा सुट्टा दिसला की छान अशी आपली खेकडा भजी तयार होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता भजीचा रंग बदललेला आहे. आता हे पलटून घेऊ. असेच आपल्याला उलटून पुलटून कांद्याची भजी छान अशी कुरकुरीत तळून घ्यायची आहेत आणि तळताना आपल्याला गॅस मध्यमच ठेवायचा आहे. आणि मार्केटमधून जशी तुम्ही भजी आणता अगदी त्याच प्रकारे इथं रंगसुद्धा आलेला आहे आणि त्याच प्रकारे दिसतसुद्धा आहेत. एकदम अशी खेकडा भजी दिसत आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि कांदे भजी तुम्ही नक्की करून पहा. तर आपले हे कांदा भजी तळून झालेले आहेत, काढून घेऊ. तर इथे काढताना तुम्ही पाहू शकता छान अशी आपली भजी दिसत आहेत आणि कुरकुरीतसुद्धा झालेली आहेत.
आता एका ताटामध्ये काढून घेऊ. इथे मी सगळी भजी तयार करून घेतलेली आहेत, तुम्हाला मी दाखवते. पाहू शकता तुम्ही, छान अशी झालेली आहेत. आता तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही भजी खाऊ शकता. यामध्ये आपण थोड्याशा मिरच्यासुद्धा तळून टाकणार आहोत. त्यावर थोडंसं मिरच्या तळल्यानंतर त्यावर आपल्याला एक चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि नंतर ह्या मिरच्या आपल्याला भजीमध्ये टाकायच्या आहेत. झालेत का नाही मग बाहेरून आणतो तशी कांदा भजी, नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. तुम्ही रेसिपी कुठल्या भागातून बघता किंवा कुठल्या शहरातून बघता ते सुद्धा नक्की सांगा. तर चला मग या भजी खायला. खूप छान अशी भजी आपली तयार झालेली आहेत आणि भजीसोबत हिरवी मिरचीसुद्धा आहे, खूप छान लागते तळलेली हिरवी मिरची. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.